Ambernath railway स्टेशनवर एक मोठा अपघात थोडक्यात टळला. प्लॅटफॉर्मचा अंदाज न आल्यामुळे एक दृष्टीहीन व्यक्ती थेट रेल्वेच्या रुळांवर कोसळला. ही धक्कादायक घटना स्टेशनवर लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सौभाग्याने रेल्वे सुरक्षा दलाच्या सतर्क जवानांच्या तत्परतेमुळे या व्यक्तीचे प्राण वाचले. संध्याकाळी सुमारे 7 वाजता BMC कर्मचारी आणि दृष्टीहीन सिद्धनाथ माने हे अंबरनाथ स्टेशनवरून कर्जतकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनची वाट पाहत होते. ट्रेन येत असल्याची घोषणा होताच ते पुढे सरसावले. याचवेळी कर्जतकडे जाणारे लोकल समोरून येत होते. मात्र प्लॅटफॉर्मचा योग्य अंदाज न आल्यामुळे माने थेट रुळावर पडले. त्याक्षणी ड्युटीवर तैनात असलेले MSF जवान अमोल देवरे यांनी कोणतीही भीती न बाळगता प्लॅटफॉर्मवरून थेट रुळावर उडी मारली आणि सिद्धनाथ माने यांना सुरक्षित स्थळी हलवलं. काही प्रवाशांनी तत्काळ धाव घेत मदतीसाठी पुढाकार घेतला. ही धाडसी घटना CCTVमध्ये कैद झाली असून आता या शूर जवानाचं सर्वत्र कौतुक होत आहे.